ब्रेकनंतर आपणा सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजकाचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. दौलताबाद धुळे सोलापूर महामार्गावरील करोडी नाक्याजवळील पुलाखाली उद्योजकाचा मृतदेह आढळला. सागर रामभाऊ परळकर असं मृत उद्योजकाचं नाव आहे. तासाभरात घरी पोहोचतो असं sagar paralkar यांनी पत्नीला फोन करून सांगितलं आणि काही तासातच त्यांचा मृतदेह आढळला. त्यामुळे त्यांचा मृत्यू अपघात आहे की त्यांचा घातपात करण्यात आला यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान sagar paralkar हे वाळुंज एमआयडीसीतील pushpak agro कंपनीचे संचालक आहेत. एका चारचाकी वाहनानं हूल दिल्याच्या कारणावरून गाडीतील एकाने पोलिसांची काठी हवेत फिरवत कोण आहे रे तू, ओव्हरटेक करतो काय, तर दुसऱ्याने मी कोण आहे माहीत आहे का, असा मला अरविंद जाधव म्हणतात, काय करायचे ते कर असं म्हणत दोघांनी चार चाकीची तोडफोड केली. या घटनेनंतर तोडफोड करणाऱ्यांची ओळख पटली आहे. वाहनाची तोडफोड करणारा हा पोलीस पुत्र आहे. अरविंद रामचंद्र जाधव, वय 34 वर्ष आणि राहणार भानुदास नगर असं या पोलीस पुत्राचं नाव आहे. अरविंद याचे वडील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहेत. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.